नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. हे आपलं केलेलं सहा एकराचं एकराचं क्षेत्र आहे आणि यामध्ये आज आपला फवारा आहे. याला आज रोजी अठ्ठावन्न दिवस कंप्लीट झालेले आहे. बघा कसं आहे आपला एक सोय हरभरा. आणि आज आपला यामध्ये दुसरा फवारा आहे. दुसरा फवारा थोडा लेट झाला. केलेलं क्षेत्र आहे हे सहा एकराचं. बघा, हे आहे बुरशीनाशक मास्टरचं टाटाचं प्रोडक्ट आहे. म्हणजे जे रेडोमिल गोल्ड आहे, रेडोमिल गोल्डची म्हणजे तेच कंटेन आहे यामध्ये. मेटॅलॉक्झिल आठ पर्सेंट आणि मॅनकोझेब चौसष्ट पर्सेंट. हे आपण याचा चाळीसचा चाळीस ग्रॅमचा प्रति जे पंप आहे वीस लिटरचं, त्यावर आपण चाळीस ग्रॅम घेतलेला आहे. आणि त्यानंतर इमॅमॅक्टिन घेतलं आहे आपण. हे असे घोल तयार केलेले आहे. बघा, असे घोल तयार केलेले आहे आपण. इमॅमॅक्टिन घेतलेला आहे बारा ग्रॅमचा प्रति वीस लिटर बारा ग्रॅमचा डोस टाकलेला आहे आपण. इमॅमॅक्टिन बेन्झोएट पाच पर्सेंट एस जी फॉर्म आपण बारा ग्रॅमचा डोस घेतलेला आहे, कारण आपण यामध्ये फुलावर फुलाची अवस्था असल्याकारणाने आपण यामध्ये हे घेतलेलं नाही, म्हणजे गॅस पॉयझन घेतलेलं नाही. त्यामध्ये त्यानंतर एक टाटा बहार घेतलेला आहे आपण, अमिनो ॲसिड बेस्ड एक लिटरचा आहे आपण. याचा चाळीस ग्रॅम असा प्रतिपंप डोस घेतलेला आहे आपण वीस लिटर. आणि खत घेतलेलं आहे झिरो बावन्न चौतीस. हे बघा, झिरो बावन्न चौतीस. अशा प्रकारचा आपण आधीच घोल तयार करून ठेवलेले आहे. हे बघा, हा कीटकनाशक आणि बुरशीनाशक असा घोल करून ठेवलेला आहे आपण आधीच. आणि हा आपला अमिनो ॲसिडचा असे दोन घोल करून ठेवलेले आहे, टाक्या भरून ठेवलेल्या आहे. ह्या इथं दोन आहे, एक त्या बाजूला आहे. अशी आपण यामध्ये आपल्या सहा म्हणजे सहा एकरामध्ये सत्तावीस अठ्ठावीस टाक्या पडत आहेत. बघा आपला मजूर म्हणजे पंप मारणारा. बघा पंप मारणारा येतोय. अशा प्रकारे आपला आज फवारा आहे. आपण दाखवणारच आहे आपला कशा प्रकारचा आहे, काय आहे, किती फुलावर सुटलेलं आहे, काय आहे, आपण सर्व दाखवणार आहे.